नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धानुका कंपनीचा प्रतिनिधी आहे आणि आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे काही गैरसमजांबद्दल आणि हे गैरसमज फक्त शेतकऱ्यांमध्येच नाहीत तर आपल्या विक्रेता बंधूंमध्ये देखील आहेत. त्यामुळे ही गोष्ट लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. अरे किसनराव, काय म्हणते तुमच्या पिकांची प्रगती? काय सांगू भाऊ, तुम्ही पिकावर रोगासाठी मला जी औषधे दिली त्याचा काहीच फायदा झाला नाही. रोग तर बरा झाला नाही, पीक खराब झालं आणि पैसा सुद्धा वाया गेला. तुम्ही मला ज्याप्रमाणे रोगाची लक्षणे सांगितलीत त्यानुसार मी तुम्हाला योग्य ती औषधे दिली होती. असं तर नाही व्हायला पाहिजे, पण ठीक आहे. काही वेळातच धानुका कंपनीचे वस्तुविषयक तज्ज्ञ इथे येतील. आपण त्यांच्यासोबत आपल्या शेतावर जाऊ व ते आपल्याला पिकांची परिस्थिती तसेच लक्षणे बघून योग्य तो सल्ला देतील. ठीक आहे, पण ते कधी येतील? आधीच शहरातून निघालेले आहेत, पाच दहा मिनिटात पोहोचतीलच आपल्याकडे. अरे वा, हे पहा, धानुका कंपनीचे वस्तुविषय तज्ज्ञ आले. नमस्कार सर. नमस्कार सर, हे आहेत किसनराव. नमस्कार किसनराव. त्यांच्या पिकांवर काही समस्या उद्भवली आहे ज्यावर मी योग्य सल्ला देऊ शकलो नाही. ठीक आहे, तर आपण त्यांच्या शेतावर जाऊया आणि पिकांचे निरीक्षण करूया. चला तर मग. बघा सर, मी पिकातल्या या रोगामुळे त्रस्त झालो आहे. महागडी औषधे फवारली पण काहीच फायदा झाला नाही. या पिकावर रोगाची लक्षणे बुरशीजन्य रोगासारखी जरी दिसत असली तरी ते जीवाणूजन्य रोग आहेत आणि तुम्ही यावर बुरशीनाशके फवारली म्हणून तुम्हाला समाधानकारक परिणाम मिळालेले नाहीत. आता मी काय करू? हा एक सर्वसामान्य समज आहे की रोग कशामुळे झाला, म्हणजे रोग बुरशीमुळे झाला आहे की जीवाणू म्हणजेच बॅक्टेरियामुळे झाला आहे किंवा बुरशी आणि जीवाणू दोन्हीमुळे संसर्ग झाला आहे. हे गैरसमज यामुळे होतात कारण बुरशी आणि जीवाणूमुळे होणाऱ्या रोगांची लक्षणे एकसारखी दिसतात. कोणतेही सामान्य बुरशीनाशक एकत्रितपणे बुरशी आणि जीवाणू असे दोन्हीपासून सुरक्षा देत नाहीत आणि हाच गैरसमज आपल्या शेतकरी बांधवांना विचारात पाडतो की कोणते औषध निवडावे आणि आपल्या विक्रेता बंधूंना देखील याचा सामना करावा लागतो. जेव्हा शेतकरी बंधू आम्हाला सांगतात की पानावर ठिपके पडले आहेत, फळे सडताना दिसत आहेत किंवा रोपटी कोमेजून मरू लागली आहेत, हे सर्व रोग बुरशी, जीवाणू किंवा दोन्हीमुळे होऊ शकतात. तुम्ही अगदी बरोबर बोललात. ही समस्या सर्वांचीच आहे. असे कोणते औषध आहे का जे या दोन्ही प्रकारच्या रोगांवर परिणामकारक ठरेल? हो, नक्कीच आहे. Dhanuka Agritech Limited चे CONIKA आणि ज़ैनेट ही दोन्ही औषधे बुरशीनाशक आणि जीवाणूनाशक आहेत, जी बुरशी आणि जीवाणूजन्य रोगांवर उत्कृष्ट नियंत्रण ठेवतात. ठीक आहे, मला कोनिका आणि ज़ैनेटबद्दल सविस्तर माहिती द्या. ठीक आहे, तर मग ऐका. कोनिका वापरल्याने पिकावरील बुरशी आणि जीवाणू दोन्हीमुळे होणाऱ्या रोगांपासून चांगले संरक्षण मिळते. कोनिका पिकांच्या खोड, फांदी, पाने, फळांचे रक्षण करते, ज्यामुळे फळे आणि पिकांना डाग लागत नाहीत. ज़ैनेट हे वनस्पतीमध्ये वेगाने पसरून बुरशी आणि जीवाणूजन्य रोगांपासून पिकांचे संरक्षण करते. अशा प्रकारे दुहेरी सुरक्षा देते. वनस्पतींमध्ये ज़ैनेट वेगाने शोषले जाते आणि सर्व भागांमध्ये पसरते. यामुळे रोगांचा प्रसार थांबतो आणि निरोगी पीक व उत्पादनांमध्ये दर्जेदार वाढ होते. हे तर फारच चांगले आहे. कृपया मला सांगा, कोनिका आणि झेनेटचा वापर कसा करावा? कोणत्याही रोगावर उत्तम नियंत्रण मिळवायचे असेल तर रोगाची प्रारंभिक लक्षणे दिसताच फवारणी करावी. कोनिकाची फवारणी सुरुवातीच्या अवस्थेत करावी. तसेच कोनिका तीनशे ग्राम प्रति एकर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच झेनेटची फवारणी पिके फुलल्यानंतर फळधारणेच्या अवस्थेत आणि त्यानंतरच्या अवस्थेत करावी. ज़ैनेट चारशे मिली प्रति एकर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. या दोन्ही औषधांचा वापर करून चिंतामुक्त शेती करा आणि विक्रेता बंधूंनी देखील आत्मविश्वासाने रोग नियंत्रणाचा सल्ला द्या. आता आम्हीही देऊ आमच्या पिकांना कोनिकाची आवश्यक सुरक्षा आणि झेनेटची झेड प्लस सुरक्षा.
आता आम्ही देऊ आमच्या पिकांना कोनिकाची आवश्यक सुरक्षा आणि झेनेटची झेड प्लस सुरक्षा.